Good morning guys, आपण आता आलो आहे सकाळ सकाळी ऑफिसला. आजचा आपण शेड्यूल पाईपलाईन साफ करण्याचं ठरवलेलं आहे. हे बघा, सकाळचं वातावरण किती सुंदर असे आहे. चला, काका ऑफिस उघडतायत, आपलं काम उरकून आपण पुढे जाऊया आता. मोरे साहेब काय म्हणतात, घाई गडबडीत काही समजेना झाले. चला, टाटा बोलतो त्यांना आणि निघतो मी. तर मित्रांनो, आपण प्रवास करत आता हळूहळू शेडवर पोचणार आहे. जिथे पाईपलाईनचं शेड्यूल आहे, आज त्या शेडला मी पहिल्यांदा व्हिजिट करणार आहे. फार्मरला फोन केलेला आहे, फार्मर शेडवरती आलेले आहेत. तर चला बघू आपण पुढची प्रोसेस.
गडबडीत चाललं असं चाललं काय खरं का?
काय नाही होत. थोडं औषध गेलं तरी काय नसतंय पाण्यातनं, पक्षाची सर्दी जाते. प्रमाण कसं घ्यायचं लक्षात आलं का? 200 लिटर पाणी असलं की 400 मिली औषध, 300 लिटर पाणी असलं का नाही 600 मिली ते औषध घ्यायचं, असं करायचं.
डबल.
हां, डबलच घ्यायचं, 2 मिली ना पक्षी असल्यावर. आणि पक्षी गेला का नाही 200 लिटर पाणी घ्यायचं आणि अख्खीच बाटली वाटायची, 5 मिलीनं डोस करायचा त्याचा. टाकी धुवायची, पाईपलाईन साफ करायला. लाईन पूर्ण करा, मी आउटलाईनचं पाणी सोडतो. अशा प्रकारे पाण्याची भांडी बंद केल्यानंतर तुम्ही बघू शकता पक्षी एकदम शांत बसलेले. आता आपण पाईपलाईन साफ करण्याचं त्यांना फार्मरला सगळे महत्त्व पटवून दिलेलं आहे. CRD म्हणा, इकोला म्हणा, अदरवाईज एनी कोणता प्रॉब्लेम आला तर तो पाण्यातून सॉल्व्ह झाला पाहिजे. आपण सगळेच त्यांना माहिती दिलेली आहे. फार्मर आता वरती गेले, टाकीवरती हळूहळू चढतायत. तुम्ही बघू शकता. त्यांना टाकीवरती चढत असताना स्वतःची काळजी घ्यायला सांगा मित्रांनो. शिडी असती लोखंडाची किंवा एखादी मजबूत नसती. किती आहे
इतकं पाणी.
तेवढं आहे का? आणि पलीकडली बघा की आपल्या 300 लिटर ठेवायचं, ह्या टाकी 300 त्या 300. पलीकडले दाखवा बरं किती आहे. सावकाश शिडी तिकडे घ्यायची नाही तर.
ती कॉक आहे का तिथला?
हां.
ते फक्त वर दोन बोट असतात रुंदी.
होय का?
मला वाटतं तेवढं असेल उभी.
मग ते कॉक बंद कट करायचा त्याचा
कॉक आता
आउटलाईनचा. खाली पाईपलाईनमध्ये जाणारा कॉक कुठे आहे त्याचा?
कोणत्या पाय हो कोणी खाली इकडं जाणार का?
त्या टाकीचा. हा.
तिकडं नाही ती, मग ती डायरेक्ट तीच कॉक तुमच्या पुढचं समोरचं निळं.
ही निळा का?
हा, सगळं त्या लाईनी सगळ्या त्या निळ्यानी.
ती मधला का ही?
ती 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 मधला ही वर पाणी आत पडायचं.
ही का? मग ही का?
हा, सगळं निळं बंद करू लागतं आपल्याला.
सेपरेट सेपरेट केलंय ना?
हा, सेपरेट.
फार्मर टाकीवरती चढलेले असल्यामुळे आता मी स्वतःच कॉक बंद करतो, त्यांना थोडीशी मदत होईल. पाईपलाईन साफ करण्यास थोडा माझा पण लवकर वेळ वाचेल. दोन्ही कॉक मी आता बंद करतोय. कॉक बंद करून झाल्यानंतर आपण ऑफिसचे LS XL हे औषध पाईपलाईन साफ करण्यासाठी वापरणार आहे. मित्रांनो, अतिशय सुंदर असा रिझल्ट आहे ह्या बाटलीचा, तुम्ही बघू शकता. मी पण तेच वापरतो आहे. धरावरती तो पण दिलाय. कमी आहे ना?
त्यात पाणी लय नाही.
300 250 करा कॉक.
एक नंबर थोडं अशी दोन मोटर ठेवू ना.
हां, ह्याचा मेन कॉक कुठे आहे? ह्या टाकीचा खाली जाणारा हे कसा होता तसा ते आहे का?
तसंच तसंच सगळं ही निळं नाही, सगळं सगळ्या पाईपांना सगळं सेपरेट.
हां, ही एकच आहे का? सेपरेट सेपरेट आहे का? बरं, त्यात होतं की आधी तुम्हाला व्हिडिओ घेतो मी. अर्धी बाटली होता. पाठीमागं पण होता आता राहिलेली अर्धी
तिकडचा कॉक बंद करू का?
होता. मी करतो कॉक बंद. झालं का?
आलं थोडं जायचं लागलं.
बरं होता तो. बरं सगळं होता, सगळं होता. त्यांना तिकडचा कॉक बंद करायला लावा. दोन
अनिता, ही कॉक आहे का बाहेर पाणी चाललेलं आहे त्यात ती वरचा निळा डोक्याचा कर, खाली कर, लगेच कर.
दोन कॉक. हां करा
कर कर कर.
करा म्हणावं, झाले कामाचं आपलं.
तिकडचा बी पटकन त्या बाजूचा.
टाकीत औषध टाकले का नाही आपण, त्याला एक तास ठेवायचं. हां, मग ते पाण्यातलं औषध जे आहे ते पाईपलाईनमध्ये सगळं ते क्षार हे गाळ जे राहिलेलं लाळ ते सगळं ते धुवून निघतंय. तोपर्यंत काय करायचं, हे पाण्याचं भांडे ह्यात पलटी मारायचं,
सगळं
हात फार पलटी मारायचं आणि तसं पुढचं भांडं. ह्याने काय होतं, औषधाचं पाणी हे आलेलं तुम्हाला सगळं काढून जमतंय टाकायला बाहेर. हां, भांडी तुम्हाला पलटी मारेपर्यंत वेळ गेलेला पण समजणार नाही.
तेवढं होते बरोबर, होते बरोबर, अर्धा तास एक तास होईल.
हां हां. तर फायनली मित्रांनो आपली पाईपलाईन साफ करून झालेली आहे. पाईपलाईन साफ करण्याचे आपले शेड्यूल 15व्या दिवशी, 25व्या दिवशी आणि 35व्या दिवशी असते. त्यानुसार आपण <clears throat> 25व्या दिवसाची पाईपलाईन साफ करून झालेली आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपली पाईपलाईन साफ झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.